नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, पगार विद्यार्थ्यांचा झालेला नाही आहे, आधार व्हेरिफिकेशन होऊन सुद्धा जॉईनिंग झालेली नाही आहे. काही विद्यार्थ्यांना अजून सुद्धा OTP आलेला नाही आहे. पत्र निघालेलं आहे, जॉईनिंग झालेली नाही आहे. अनेक विद्यार्थ्यांची जॉईनिंग झालेली आहे परंतु पत्रच निघालेलं नाही आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तिन्ही महिन्यांचा पगार अटकलेला आहे आणि शिक्षण विभागातील नियुक्ती फक्त नंदुरबार, धुळे, त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, आणखी एखादा जिल्हा असेल आणि बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये नियुक्ती जैसे थे थांबलेली आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अकोला जिल्ह्यामध्ये एक सुंदर घटना घडलेली बरं का. काय घडलेलं आहे आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये ठीक आहे, थोडासा मागे गेला परंतु महत्त्वाचा आहेच तो पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब जे आहेत हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची भेट आपल्या प्रशिक्षणार्थींनी घेतली. आपल्याला माहिती आहे की अकोला शहराचे जे आमदार आहेत साजिद खान, त्यांनी आपल्या आझाद मैदानाला सुद्धा भेट दिलेली होती आणि आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांचं कौतुक केलं होतं, पाठिंबा सुद्धा दिला होता. परंतु महत्त्वाचं झालं काय की आज ज्या वेळेला हर्षवर्धन सपकाळ हे अकोला शहराच्या दौऱ्यावरती असताना आपले प्रशिक्षणार्थी बांधव त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं, साहेब निवडणुकीच्या पूर्वी आम्हाला एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांनी सांगितलं लाडका भाऊ योजनेचं आमिष दिलं, परंतु आता असं झालेलं आहे आमचं, न हम घरके रहे न घाटके रहे, आम्ही काय करायचं. त्यांनी तो मुद्दा इतक्या चांगल्या पद्धतीनं माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांना समजून सांगितला की ते सुद्धा आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या प्रेमातच पडल्यासारखे आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांचा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने समजून घेतला, प्रशिक्षणार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थापसुद्धा टाकली आणि त्यांनी सांगितलं, आश्वासन दिलं की हो, मी 100% तुमचा मुद्दा मांडणार म्हणजे मांडणार, या सरकारची पोलखोल करणार म्हणजे करणार. आणि त्यामुळं कुठेतरी प्रशिक्षणार्थी बांधवांचा जो आता अंधाराकडे चाललेला विषय आहे तो तो लवकरच प्रकाश झोतामध्ये येईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं बरं, हर्षवर्धन सपकाळ साहेब नक्कीच आपला विषय घेतील आणि आपला विषय प्रश्न जो आहे तो मार्गी लावतील की नाही? साजिद खान यांची भूमिका फार महत्त्वाची आहे यामध्ये आणि ते आपल्यासोबत सुरुवातीपासून आहेत. त्यांनी आपल्याला आंदोलनाला पाठिंबासुद्धा दिला, त्यांनी सुंदर भाषणसुद्धा केलं होतं. राजकारणी माणसं भाषणं नेहमी करत असतात, परंतु त्यांच्या बोलण्यामध्ये आपुलकी वाटली, आत्मीयता वाटली, संवेदनशीलता वाटली. विद्यार्थी मित्रांनो, यासोबत म्हणजे ज्यावेळेला हे सगळं प्रकरण घडत होतं, म्हणजे त्यांच्याशी आपण चर्चा करत होतो आपले प्रशिक्षणार्थी, त्यावेळेला सय्यद अहमद आपल्याला सर्वांना माहिती आहे, फार ॲक्टिव्ह मुलगा आहे आणि त्याने जबरदस्त पद्धतीनं आपला हा जो मुद्दा होता तो आमदार महोदयांसमोर मांडला.
मुकेश बुंदेले उपस्थित होते त्या ठिकाणी, अकील अहमद होते, सागर इंगळे होते, मोहम्मद फैजल सय्यद होते आणि सोबत आपले बरेच प्रशिक्षणार्थी बांधवसुद्धा होते. त्यामुळे आजचा दिवस त्या दृष्टिकोनातून आपल्याला चांगला म्हणावं लागेल. आता दुसरं महत्त्वाचं अपडेट बरं का, ते म्हणजे OTP व्हेरिफिकेशनच्या संदर्भामध्ये किंवा आधार सीडिंगच्या संदर्भामध्ये. तुमचं अद्याप देखील आधार सीडिंग झालेलं नसेल तर काळजी करू नका. जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जायचं, नसेल जाणं झालं तर कॉल करायचा, त्यांचा नंबर मिळवायचा आणि आधार व्हेरिफिकेशन करायचं. 35 वर्षाचा जो प्रॉब्लेम आहे तो सगळीकडे आहे. त्या संदर्भामध्ये मी मागील 2-3 व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की आपण जिल्हा सहाय्यक आयुक्तांना एक विनंती करणारं पत्र लिहायला पाहिजे, मग त्याच्यामधनं 100% मार्ग मिळेल, ही गोष्ट खरी आहे. अनेक विद्यार्थी ज्यांचं वय 35 वर्ष झालेलं आहे असेही प्रशिक्षणार्थी बांधव अद्यापसुद्धा ट्रेनिंग घेत आहेत. ठीक आहे, आता एक झालेलं आहे बरं का मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं जॉईनिंग झालेलं आहे असे विद्यार्थी नियुक्तीपत्रच पाठवायला घाबरत आहेत. असं वाटतं त्यांना की दुसऱ्यांचं नियुक्तीपत्र पाहिजे त्यांना. ठीक आहे, शिफारस पत्राच्या वेळेस सुद्धा जसं झालं होतं की नाही तसंच घाबरून राहिले मुलं, नियुक्तीपत्र पाठवायला मागे पुढे बघत आहेत. पाठवा, शेअर करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पत्र असेल तर ते सगळ्यांपर्यंत गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना फायदा होईल ना. ठीक आहे, पगाराच्या संदर्भामध्ये बघूयात आता. ज्या बांधवांचा पगार राहिलेला आहे त्या सगळ्यांनी एक काम आवर्जून करा. कुठलं? ते म्हणजे तुम्ही सर्वांनी ताबडतोब आधार सीडिंग झाल्याच्या नंतर आपल्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांना किंवा आस्थापनेला विनंती करा की साहेब, आमचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे, आमचं पगार लवकर होऊ द्या. मला एक दादाचा फोन आला दुपारी आणि त्यांनी सांगितलं की सर, फार जास्त आवश्यकता आहे सर पैशांची. कशाचं सुरू होतं ना, पैशाचं होतं आहे. त्याच्यामुळं त्यांना एक विनंती केली की तुम्ही जिल्हा सहाय्यक आयुक्तांना काहीतरी कॉन्टॅक्ट करा. पण एक प्रामाणिकपणाने सांगू, शासनाकडे सध्या पैसे नाहीत, तिजोरीमध्ये ठणठणाट आहे. नाहीतर फक्त आधार व्हेरिफिकेशन झालं नाही म्हणून पगार थांबवायला पाहिजे का? नाही. आस्थापनावाल्यांना माहिती नाही का जे खरे मुलं कुठले आहेत? तरीसुद्धा मुद्दा म्हणून टाळाटाळ होत आहे. त्याच्यामागचं कारण एक असं असू शकतं की सरकारी तिजोरीमध्ये थोडासा ठणठणाट आहे. ठीक, बाकी तुमचं जॉईनिंग झालं की नाही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काळजी घ्या स्वतःची, शेजारच्यांची सुद्धा. सर्वांना सप्रेम जय भीम, जय हिंद, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.